गृहमंत्र्यांचे हे लक्षात येत नाही तुम्ही जितका त्रास देताल तितके लोक माझ्या बाजूने व्हायला लागले मोठी फळी तयार व्हायला लागली काल परळीत दिसला असं कसा आगडून होता नसं का त्याच्या बी भूमिका गृहमंत्र्याला आल्या ही हो परळीतली पहिली घटनास्थान इतिहासातली तिथं नव्वद हजारापेक्षा ती एक लाखापेक्षा जास्त लोक जमले होते ही पहिली घटनास्थळ जरा मीटर लावून मोजून बघा काय लोक होते तो क्षण माझ्यासाठी तर माझ्या जीवनातला पहिल्यांदा बघण्यासारखं होता की इतक्या ताकतेनं मराठी तिथली उसाळलेली होती कोणत्याही रोडवर तितकेच लोक होते आपले प्रतिनिधी बांधव तिथं होतेच परंतु तुम्हाला व्हिडिओ नाही कळतंय आणि तुम्हाला एकूण माहिती घेतल्यावर कळतंय नव्वद हजार ते एक लाखापेक्षा लोक कमी नव्हते आणि ते बी परळीसारख्या ठिकाणी जर इतके लोक असतील तर राज्यातली परिस्थिती काय असणार एवढंही गृहमंत्र्याला कळत नाही माझ्या मागं लोक आहेत माग काय मागं आहेत काय सांगायचं दहा टक्के मराठी आनंद आहेत दहा टक्के आरक्षण घेतलं म्हणून मराठी आनंद आहेत आणि इकडं कशाला मग म्हणून लाखा लाखाचा भाव आला आमची बैठक येते बैठकवरती मोंड्याचं ग्राउंड पुरलं नाही तुम्ही कोणाला विचारा तिथले प्रॉपर पालकमंत्री आहेत तिथे मोठमोठ्याचे नेते सगळ्या पक्षाचे त्यांनाही विचारून बघा ते ग्राउंड भरायला किती जड जात सहजरितीने भरले ते दोन दिवस अगोदर त्या लोकांना सांगितलं लो होतं संवाद बैठकी याच्यानंतर गृहमंत्र्यांना कळायला पाहिजे की मराठ्यावर अन्याय करणं चांगलं नाही ठीक आहे तुमची इच्छा पूर्ण होईल तुम्ही असेच मराठ्यावर गुन्हे दाखल करत राहा मराठी मोठमोठ्या फौज माझ्या बाजूने तयार व्हायला चांगलं काम करते गृहमंत्री शेवटी म्हणतातच ना की न्यायमंदिर न्याय देईन घटना आणि कायदा त्याच्यासाठी जनतेसाठी कालचं त्याचं जिवंत उदाहरण कि त्यांनी जरी परवानग्या नाही दिल्या त्याच्यात तर ती तुम्ही वाचली असेल त्याच्यात तर सांगण्यातच असं आलंय की अगोदर चार दिवस परवानगी मागितली होती नेमकी स्थानिक इन्स्पेक्टरनं आणि एसपी काय दबाव आणून ती देऊ दिली नाही म्हणजे तुमचा असा अंदाजा होता का की चार दिवसांना आचारसंहिता लागलेली सा मग आचारसंहितेच्या नावाखाली मग देऊ नका असे डाव होतात का म्हणजे पोलिसांनी सुद्धा गृहमंत्र्यांचाही ऐकून डाव खेळायचा आता पोलिसाला तर आम्ही दोषी देत नाही गृहमंत्र्यांनी ते डाव खेळायचा मान्य न्यायालयानं सांगितलं असं नाही करू शकत तुम्ही हा कोणाला अंतर तर तेच केलं मंडप उचलून टाका आमकं करा आम्ही लोकशाहीच्या मार्गानं कायद्याचे नियम पाळून आंदोलन चालवत ते कसं का उचलणार तुम्ही मंडप त्या मंडपला काय दोऱ्याला घातलाव देणार नाही मी हा तुमचे नियम पाळून आम्ही करणार आदर्श आचारसंहितेचा नियम आम्ही पाळतो काल मान्य न्यायालयाने दिलेला सुद्धा पाळला काल ते म्हणले तसंच आम्ही कालही बोललेलो परंतु त्यातून एक खूप मोठी गोष्ट आम्हाला मिळाली की न्याय मंदिर तुम्ही कितीही सरकारनं अन्याय केला तरी ही तिसरी वेळे न्याय मंदिराने आम्हाला न्याय दिलाय मंडपही उचलू देणार नाहीत उचलता येणार नाही तिथलं साखळी उपोषण अमोरून उपोषणावर तुम्हाला हटवता येणार नाही हे न्यायालयाने सांगितलं तरी त्यांचं तेच चालू आहे मग शेवटी आता इतका अन्याय होत असताना मराठ्यांनाच विचार करायला लागणार आणि याच्या आपलीकडचं सांगतो मराठी तर विचार करणारच आणि मराठी झुंजही देणार आहेत परंतु छोट्या छोट्या जाती ज्या राज्यात आहेत त्यांनी मात्र सावध होणं गरजेचं आहे आमचं बघू एवढा मोठा समुदाय असताना जर सरकार इतका अन्याय करू शकतं तर बारा बलुतेदार ओबीसी बांधव बौद्ध बांधव मुस्लिम बांधव यांचं काय यांनी यांनीसुद्धा सावध होणं खूप गरजेचं आहे की ते दडपण आणू शकते ते हे सावध होणं खूप जनतेला गरज आहे